आज तुम्हाला परमेश्वरानं धडा शिकवला, खोट्या FIRचा त्रास काय असतो हे आता कळेल. हे वाक्य सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांच्या ट्विटमधलं. कधी काही महाराष्ट्रात गाजलेला एक मोठा संघर्ष म्हणजे दमानिया विरुद्ध खडसे. त्यावेळी दमानिया यांनी एकनाथ खडसेंविरोधात भ्रष्टाचाराचे आरोप केले, थेट पुरावे सादर केले, त्यांच्या राजीनाम्याची मागणीही केली. आता अनेक वर्षांनी तोच वाद पुन्हा एकदा उकरून काढण्यात आलाय, पण यावेळी ट्विस्ट आहे. ट्विस्ट असा की आता अंजली दमानिया खडसेंच्या बाजूने लढतायत. म्हणजे ज्यांच्यावर एकेकाळी गंभीर आरोप लावले होते त्यांच्या जावयाच्या समर्थनात आज दमानिया उभ्या राहिल्यात. म्हणजे आता असा प्रश्न की दमानिया खडसेंसाठी लढणार आहेत का? दमानियांना त्रास झालेलं ते प्रकरण नेमकं काय होतं, काय झालं होतं त्यावेळी आणि आता पुढे काय होणार आहे? चला यावरच बोलूयात. नमस्कार, मी संजना, cut to कट मध्ये आपलं स्वागत. पुण्यातल्या एका बंगल्यावर सुरू असलेल्या रेव पार्टीवर पोलिसांनी छापा टाकला आणि या कारवाईत अटक झाली माजी मंत्री एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना. या पार्टीतून 10 जणांना ताब्यात घेण्यात आलं. खेवलकरांना कोर्टाने न्यायालयीन कोठडीत पाठवलं असून या प्रकरणाची पुढील सुनावणी सुरू आहे. आता या सगळ्यावर खुद्द एकनाथ खडसे यांची प्रतिक्रिया काय आहे? ते म्हणतायत, माझ्या जावयावर खोटे आरोप लावले जात आहेत, कुटुंबाची बदनामी केली जाते. नेमकं एकनाथ खडसे काय म्हणालेत, खरंच असं होतंय का, हे सांगणारा एक व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर केलाय, तो नक्की पहा. पण याच पार्श्वभूमीवर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी एक पत्रकार परिषद घेतली. यावेळी खेवलकर यांच्या या प्रकरणावरही त्या बोलल्या आणि थेट 2016-17 सालातलं जुनं प्रकरण पुन्हा उघड केलं. ते प्रकरण नेमकं काय होतं, काय भिडले होते खडसे आणि दमानिया, आधी आपण हे समजून घेऊयात. 2015-16 मध्ये सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी एकनाथ खडसे यांच्या विरोधात भोसरी MIDCतील जमीन घोटाळा आणि तापी सिंचन प्रकल्पातील घोटाळ्यावर आवाज उठवला. अंजली दमानिया व अन्य 4 जणांनी जनहित याचिका केल्या. आता त्यात होतं काय, तर एकनाथ खडसे यांनी स्वतः तसेच त्यांच्या पत्नी मंदाकिनी, सून रक्षा, मुलगी शारदा चौधरी, जावई गिरीश चौधरी, मुलगी रोहिणी खेवलकर आणि जावई प्रांजल खेवलकर यांच्या नावाने नाशिक, जळगाव, धुळे, पुणे अशा ठिकाणी अनेक जमिनी, भूखंड व फ्लॅट खरेदी केले असल्याचा आरोप या याचिकेत करण्यात आला होता. यानंतर हे प्रकरण खूप वाढलं. मग 2 जून 2016 रोजी दमानिया यांनी उपोषण केलं आणि यावेळी न्यायालयात विशेष चौकशी आयोग स्थापन करून सत्याचा शोध घ्यावा अशी मागणीही केली. मग हे प्रकरण जास्त वाढत गेलं आणि एकनाथ खडसेंना यामुळं मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. आता मग यावेळी यासाठी लढत असताना, म्हणजेच एकनाथ खडसे यांच्या विरोधात लढत असताना अंजली दमानिया यांना काय त्रास झाला याबद्दलच सांगताना त्यांनी काय काय दावे केलेत हे देखील पाहूयात. या सगळ्या प्रकरणावर त्यावेळी एकनाथ खडसेंनी दमानिया यांच्या विरोधात 10 कोटीच्या मानहानीची नोटीस दाखल केली होती. 23 सप्टेंबर 2017 रोजी अचानक एका रात्री कराचीच्या एका नंबरवरून तुझ्या कुटुंबाला मारून टाकू, खडसेंचा नाद सोडून दे अशा धमक्यांचा फोन आला होता, ज्यावर दाऊद असं लिहिलं होतं. हा आरोप देखील दमानिया यांनी केला. शिवाय खडसे समर्थकांनी ट्रेनमध्ये अंजली दमानिया यांचा मोबाईल नंबर लिहून विचित्र पोस्टर्स लावल्याचा दावाही त्यांनी केला. यामुळे त्यांना भयंकर ट्रोलिंगला सामोरं जावं लागलं होतं असंही त्या म्हणाल्या. याशिवाय 2018च्या अखेरीस दमानिया यांच्यावर वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या शहरातून 28 खटले दाखल झाले होते. यामुळे त्यांना नेहमीच न्यायालयाच्या फेऱ्या कराव्या लागल्या. पण या सगळ्या प्रकरणात दमानिया यांना दिलासा मिळाला. या सगळ्याचीच आठवण करून देताना दमानिया यांनी अगदी काही दिवसांपूर्वी एक ट्विट केले. ते ट्विट देखील आपण पाहूयात. श्री खडसेजी, हे अतिशय खालच्या पातळीचं राजकारण आहे, यात काही शंका नाही. तुमच्यासारख्या लोकांविरुद्ध लढून सुद्धा मी जे खरं आहे तेच बोलते. खडसे, तुम्ही स्वतः मला आणि माझ्या कुटुंबाला किती छळालं ते आठवा. 4 खोट्या FIR, 32 defamation cases, ट्रेनमध्ये माझा फोन नंबर लावणे, दाऊदच्या नावानं मला धमकीचा फोन करणे, लढा सोडून देण्याची धमकी देणे, काय काय नाही केलं. वाईट एवढंच वाटतंय की रोहिणीला व तिच्या नवऱ्याला हे भोगावं लागलं. आज तुम्हाला परमेश्वरानं धडा शिकवला. खोट्या FIRचा किती त्रास होतो आता तुम्हाला कळेल, असं सगळं दमानिया यांनी त्यांच्या ट्विटमध्ये लिहिलंय. शिवाय नुकताच त्यांनी पत्रकार परिषद घेत देखील यावर खुलासा केलाय. भ्रष्टाचाराविरोधात अनेक नेत्यांच्या विरोधात लढले, पण एकनाथ खडसेंच्या विरोधात लढताना खूप त्रास झाला. आपला मोबाईल नंबर ट्रेनमध्ये लिहिला आणि त्यावरून रोज असंख्य फोन यायचे. त्यानंतर बीपीचा त्रास सुरू झाल्याचं सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी सांगितलं. मात्र आता एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांच्या विरोधात सुरू असलेल्या तपासामध्ये अंजली दमानिया नवनवीन खुलासे करतायत आणि हे सगळं करताना ते खडसे यांच्याच बाजूनं उभं राहिल्यासारखं चित्र सध्या तरी दिसतंय. ज्यांनी एकेकाळी खडसेंच्या विरोधात मोठं आंदोलन केलं त्या दमानिया आता खडसेंच्या जावयांना मुद्दाम अडकवलं जातंय का याचाच शोध घेतायत. म्हणजेच वर्तुळ पूर्ण झालंय का? एकेकाळचे शत्रू आता एकाच बाजूला झालेत का? दमानिया खरंच काहीतरी मोठं उघड करणार आहेत का? या सगळ्यावर तुमचं मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून कट टू कटला सबस्क्राईब करा.